भारत पाकिस्तान हा सामना होईल की नाही अशा अनेक शंका उपस्थित होत्या, कारण भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमधला तणावजन्य परिस्थिती यामुळे हा सामना होईल की नाही असं वाटत होतं. पण हा सामना नाईलाजानं होतो आहे, कारण भारतानं या सामन्यात जर सामना न खेळण्याची इच्छा दर्शवली तर पाकिस्तानला विजयी घोषित केलं जाईल आणि बीसीसीआयला सुद्धा आर्थिक बाबतीत हे परवडणार नाही. म्हणून उद्या 14 तारखेला भारत पाकिस्तान यांच्या संघामधला आशिया चषकातला पहिला हा ग्रुप स्टेज मधला सामना होतो आहे. या सामन्यामध्ये भारताचं पारडं नक्कीच जड दिसतं आहे आणि याचं कारण म्हणजे भारतीय संघ खरोखर मजबूत आहे. सूर्यकुमार यादव याच्या नेतृत्वाखाली भारतीय संघामध्ये संजू सॅमसन, त्याचबरोबर अभिषेक शर्मा, शुभमन गिल, तिलक वर्मा, कॅप्टन सूर्यकुमार यादव याच्याबरोबर हार्दिक पांड्या, अक्षर पटेल आणि शिवम दुबे हे 3 ऑलराऊंडर संघामध्ये खेळत आहेत. याचबरोबर कुलदीप यादव आणि वरुण चक्रवर्ती हे 2 स्पिनर आहेत आणि यांच्याबरोबर जसप्रीत बुमराह, भारतीय फास्टर बॉलरांची कमान ज्याच्या हातामध्ये आहे तो जसप्रीत बुमराह. हा संघ होता गेल्या सामन्यामध्ये खेळलेला UAE संघाबरोबर खेळलेला संघ आणि कदाचित हा संघ पाकिस्तान बरोबर सुद्धा असाच्या असा खेळेल. याचं कारण म्हणजे या संघामध्ये 3 ऑलराऊंडर प्लेअर आहेत, जे 3 ऑलराऊंडर प्लेअर भारताच्या बॉलिंगमध्ये सुद्धा धार आणतात. यामध्ये हार्दिक पांड्या आणि शिवम दुबे हे फास्टर आणि ऑलराऊंडर आणि तिसरा अक्षर पटेल जो स्पिनर ऑलराऊंडर, यांच्यासोबतच कुलदीप यादव आणि वरुण चक्रवर्ती म्हणजे 3 स्पिनर बॉलर आणि 3 फास्टर बॉलर भारतीय संघामध्ये खेळत आहेत. यामुळे भारतीय बॉलिंग लाईनअप हे प्रचंड भेदक वाटते आहे आणि 3 ऑलराऊंडर या संघात खेळत असल्यामुळं भारतीय संघातला 8व्या क्रमांकाचा खेळाडू सुद्धा हा बॅटिंग करू शकतोय, चांगली बॅटिंग करू शकतोय. यामुळे भारतीय संघ संतुलित वाटतो आहे पाकिस्तान संघाच्या तुलनेत. आणि कालच झालेला सामना जो पाकिस्तान विरुद्ध ओमान असा झाला, या सामन्यामध्ये पाकिस्तानच्या बॅटिंग लाईनअप मध्ये असणाऱ्या त्रुटी दिसून आल्या. दुबळ्या ओमान संघासोबत खेळताना पहिल्यांदा बॅटिंग करताना पाकिस्तानचा संघ किमान 200 धावा करेल असं वाटत असताना त्यांना केवळ 160 धावा बनवता आल्या. यामध्ये मोहम्मद हॅरिस या बॅट्समनने 66 धावा बनवल्या आणि याच्या व्यतिरिक्त एकाही बॅट्समनला चांगल्या धावा बनवता आल्या नाहीत, 25-30च्या वरती धावा बनवता आल्या नाहीत. त्यामुळे दुबळ्या संघासोबत खेळताना सुद्धा, दुबळ्या संघासमोर खेळताना सुद्धा पाकिस्तानची बॅटिंग लाईनअप थोडी नाजूक परिस्थितीमध्ये आली होती आणि हे बघायला मिळालं. यानंतर त्यांची बॉलिंग चांगली दाखवली, बॉलिंगमध्ये पाकिस्तानने चमक दाखवली, ओमानला केवळ 67 धावांमध्ये ऑल आउट केलं. प्रत्येक बॉलरांनी 1-2 1-2 विकेट घेऊन दुबळ्या ओमानला 66 धावांना 67 धावांवर ऑल आउट केलं आणि एक मोठा विजय मिळवला असला तरी भारताविरुद्धचा सामना पाकिस्तानसाठी सोपा नाही. आणि याचं कारण म्हणजे भारतीय संघ ज्या फॉर्ममध्ये आहे त्या फॉर्मकडे पाहता पाकिस्तान संघ तितकासा मजबूत वाटत नाही.
पाकिस्तानची एकमेव जमेची बाजू म्हणजे पाकिस्तानी बॉलिंग लाईनअप. पाकिस्तानचा शाहीन आफ्रिदी हा बॉलर जसा भारताचा बुमरा आहे त्या पद्धतीनं त्याची बॉलिंग आहे आणि ती कमान त्या शाहीन आफ्रिदीकडे असणार आहे. सोबतच पाकिस्तानचा वेगवान मारा म्हणलं की यापूर्वी पाकिस्तानच्या वेगवान माऱ्याला इतर संघ घाबरायचे, पण तसा वेगवान मारा नसला तरी सुद्धा चमक दाखवणारे वेगवान गोलंदाज पाकिस्तानकडे आहेत. त्यामुळे हा सामना खरंच रंगतदार होईल अशी आशा व्यक्त करूयात आणि पाहूयात उद्याच्या सामन्यामध्ये नक्की काय होतंय ते. हा सामना तर होईलच, पण पुन्हा पुढच्या रविवारी सुद्धा भारत पाकिस्तान सामना होण्याची शक्यता 99% आहे. कारण ग्रुप ए मधल्या A1 आणि A2 अशा दोन संघामध्ये पुढच्या रविवारी पुन्हा सामना होईल आणि कदाचित तो भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्येच होईल. पाहूयात या सामन्यात काय होतंय आणि एकूणच आशिया चषकामध्ये काय होतंय. या सगळ्या विश्लेषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच लयभारी व्हिडिओसाठी आपलं लयभारी युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.